सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
गंगापूर धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये सुरू असलेल्या पावसामुळे गंगापूर धरणामधून 11,000 क्युसेकनं पाणी विसर्ग गोदापात्रात केला जात आहे आणि याच प्रचंड पाणी विसर्गामुळे गोदावरी नदीला पूरस्थिती निर्माण झाली आहे. तर तिकडे गोदावरी नदीवर असलेला सोमेश्वर धबधबा देखील ओसंडून वाहतोय. गोदावरीसारखंच धबधब्यानं देखील रौद्ररूप धारण केलेलं आहे. या धबधब्यावर पर्यटकांची प्रचंड गर्दी काल रविवारी सुट्टीच्या निमित्तानं दिसून आली. पाण्याचा प्रवाह वाढल्यानं प्रशासनानं काही निर्बंध देखील पर्यटकांवर घातलेले आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.
नाशिककरांसाठी जाहीर आवाहन.
पावसाळ्यात अतिसार, गॅस्ट्रो, कॉलरा यांसारखे दूषित पाण्यामुळे होणारे आजार होऊ नयेत म्हणून उघड्यावरील अन्न पदार्थ व कापलेली फळे खाऊ नका. पिण्याचे पाणी गाळून 10 मिनिटे उकळून प्या. जेवणापूर्वी व बाळास भरवण्यापूर्वी हात स्वच्छ धुवा. ताक, शहाळ्याचे पाणी, डाळीचे पाणी भरपूर प्रमाणात प्या आणि ताज्या अन्न पदार्थांचे सेवन करा. रोगाची लागण झाल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या.
स्वच्छता पाळा, रोग टाळा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा नाशिकद्वारे जनहितार्थ प्रसारित.